होय, आता विजयाचे वादळ उफाळून येणार आहे आणि स्वतः तो तुला या वादळातून विजयाचा दिलासा देण्यासाठी लवकरच तुझ्याकडे येत आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, आज मी तुझ्याकडे हा देवी स्वरूपी संदेश आणलेला आहे. याकडे आज कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नको, कारण मी आज तुझ्याकडे हा संदेश पाठवला आहे याचा एक काहीतरी मोठा अर्थ आहे, त्यामुळे याला दुर्लक्ष करू नको. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संदेश लाईक करा व कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. होय माझ्या प्रिय भक्ता, आज तुला हा देवी संदेश मिळत आहे. देवत्व तुला या संदेशाला शेवटपर्यंत ऐकायचं आहे. परिस्थिती कशीही असो, जेव्हा तू जगत होता तेव्हा तो काळ गेला आहे. निराशाचे जीवन आता गेले, गुलामगिरीचे प्रत्यक्ष जीवन गेले, आता वेळ निघून गेली आहे. जेव्हा मानवी रूपातील अनेक बदमाश तुझ्यावर अत्याचार करण्यास उत्कृष्ट होते, आता त्यांच्या पश्चातापा पश्चातापाचा दिवस उजाडलेला आहे. जे तुझे सर्व शत्रू आहेत त्यांना वाटेल की तू कधीच प्रगतीची शिडी चढू शकणार नाहीस असे प्रत्येकांना तुझ्याकडून आशा होती आणि आता ते तुझ्यासमोर जगण्याची भीक मागतील. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्यांच्या अंतर अंतर्यामी दुःख होईल. त्यांच्यातील क्रोध इतका वेगाने वाढेल की त्यांनी स्वतःसाठी किती मोठा खड्डा खोदलेला आहे, खंदलेला आहे हे त्यांना समजेल. हो, हे त्यांना कळाल्या नं कळणार नाही आणि आता ते त्यात पडल्यामुळे स्वतःच प्रत्यक्ष ते येडे होतील. माझ्या प्रिय भक्ता, जसे कमलाचे फूल चिखलाने भरलेले असते, तो मध्येच फुलतो आणि चिखलाने उधळत नाही, त्याचप्रमाणे या चिखलात भरलेल्या समाजात तूही जगत आहेस, पण ते तुझ्यावर पडू नये यासाठी मी सतत प्रयत्नशील असतो. मी सतत तुझ्या पाठीशी असतो. मला माहिती आहे की सध्या समाज हिंसक भूमिका घेत आहे. प्रत्यक्ष लोक सिंह सिन्सिअर प्रेम करत आहेत. एकमेकांच्या भावनांना प्रत्यक्ष खीळ घालणे, त्यांना त्यांचा अपमान करणे, कोणाची निंदा करणे हे प्रत्येक व्यक्ती काम करत आहे. पण लवकरच आता त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण प्रश्नचिन्ह निर्माण करायला हवे. त्यांच्या पापांमुळे ते इतके खचून जातील की ते कायमस्वरूपी तुझ्या सुटकेसाठी याचना नक्कीच करतील. माझ्या प्रिय भक्ता, मला माहिती आहे की तुला कोणीही त्रास देऊ इच्छित नाही, त्यामुळे कोणाला त्रास सहन करावा लागेल. पण हीच नियतीची यावेळी मागणी आहे. त्यांना त्यांच्या कृत्यांचा धडा शिकवावा आणि तुझ्या विजयाबद्दल तुला अभिनंदन करावे अशी आता माझी इच्छा झालेली आहे. कारण तू तुझ्या आयुष्यात भरपूर दुःख झेललेले आहेस. पण थांब, आता काही काळात तुझा दिवस सर्वात उत्तम सुरू होणार आहे. त्यासाठी मी तुला अभिनंदन करतो आणि त्यासाठी तयार राहा अशी एक विनंती करतो. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्यासोबत कोणीतरी आहे जो तुझ्यासाठी तुझ्यातील प्रत्येक कमकुवतपणा दूर करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याला ताकदीत बदलण्याचा देखील प्रयत्न करेल. तुझ्या जीवनात काहीतरी घडणार जे तुझ्या कल्पनेपेक्षा पूर्णपणे वेगळे आणि आनंददायी असेल. तुला आजपर्यंत जे काही प्राप्त झालेलं होतं ते प्रत्यक्षात आता तुझ्याकडे येईल. आता तुझ्या प्रगतीची वेळ आलेली आहे. तुझ्या विजयासाठी आता कोणीतरी तुझ्यावर नियंत्रण ठेवण्याचे सोडून दे आणि तू माझे मूल आहे, सदैव माझ्यासोबत आहे आणि मी सदैव तुझ्यासोबत आहे याकडे स्वीकार आणि तुझे जीवन शांतपणे जगू लाग. आणि जर कोणी तुझ्या आयुष्यात अडथळा आणि दुःख निर्माण करत असेल तर त्याला त्याच्या प्रत्यक्ष भाषे भाषेत मी स्वतः धडा शिकवायला तयार राहणार. हो, मतभेदांमध्ये अडकू नको. जर तो वाद घालत असेल तर तो त्याचा त्याची समस्या आहे, त्याच्याशी अजिबात वाद घालू नको. आता कोणाशीही वाद प्रत्यक्ष घालणे चुकीचे आहे. तुझा विजय तुझ्या आयुष्यात आणण्यासाठी तयार राहा प्रिय भक्ता. याची खात्री करण्यासाठी अकराशे अकरा आत्ताच चमत्कारी अंक आणि देवी अंक टाईप कर. लक्षात ठेव, सर्व काही तुझ्यासाठी केले जात आहे. तू काय विचार करू शकतो, जे विचार करू शकत नाही ते सर्व तुझ्यासाठीच घडत आहे. म्हणून काळजी आणि भीती याच क्षणी सोडून दे.
जे तुझी चेष्टा करतात त्यांचा नाश कर. तुझ्या पाठीमागे तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतात. हे लक्षात ठेव की तू कधीही या जीवनात एकटा नाहीस. माझी देवी स्वरूपी ऊर्जा नेहमी तुझ्या बरोबर असते. हो, प्रत्यक्ष प्र प्रेमळ भक्ता, आता ते असे लोक आहेत ज्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर सोम शोमनशिपचा मुखवटा घातलेला आहे, ज्यांनी फक्त तुझ्यासाठी नाते जपले आहे त्यांच्या कर्माची सिद्ध कार्याची सिद्धी. अशा लोकांवर तुझी अनमोल भावना वाया घालवण्याची गरज नाही. लोकांवर प्रत्यक्ष वेळ वाया घालवणे थांबव आणि माझ्या शक्तींकडे लक्ष दे. माझ्या प्रिय भक्ता, येणाऱ्या काळात आता तुझ्यासोबत असे काहीतरी अद्भुत घडेल जे घडलेले पाहून तू आश्चर्यात पडशील आणि म्हणशील, हो देवा धन्यवाद, माझ्यासोबत खरोखरच सर्वात चांगले घडलेलं आहे. थांब, अजून अजूनही तुझ्या जीवनात भरपूर काही बाकी आहे जे तुला आनंद आणि सुख प्राप्त करेल. फक्त शांत मनाने माझा आजचा हा देवी संदेश ऐक. प्रिय भक्ता, तुला कोणीही समजू शकले नाही, कारण आजवर तुझ्याकडे कोणीही लक्ष दिलेले नाही. पण आता स्वर्गात बसलेल्या अनेक देवदूतांची नजर तुझ्यावर पडलेली आहे. होय, त्यांचे लक्ष आता तुझ्या परिस्थितीवर, तुझ्या संघर्षावर आणि तू जगत असलेल्या जीवनावर पडलेली आहे, ज्यांना तुझे जीवन पूर्णपणे बदलायचे आता आहे. तुझ्यात प्रगतीची भिंत उभी राहो, ज्याला तू नेहमी पुढे जात राहो असे वाटते, तोच आता तुझ्या आयुष्यात येणार आहे. तू तुझ्या आयुष्यात अशी अनेक कामे केली आहेस ज्यामुळे अनेक व्यक्ती तुझ्यापासून प्रेरणा घेण्यासाठी तुझ्याकडे बघत आहेत आणि काही लोक तुझ्यावर नजरच ठेवून आहेत. तुला उत प्रत्यक्ष उत्पन्न करण्यासाठी प्रत्येकाचा स्वतःचा दृष्टिकोन आहे. त्यांना तुला मदत करायची आहे तर काहींना तुला खाली आणायचे आहे आणि काहींना तुला त्यांचे गुरु म्हणून स्वीकारायचे आहे. माझ्या प्रिय भक्ता, तुला कोणती गोष्ट हवी आहे ते मला माहिती आहे. यामुळे काळजी करू नको की देवांना मला जे काही प्राप्त करायचे आहे ते ठाऊक असेल का नसेल असे विचार करू नको. आता तुला तुझी प्रतिभा पूर्णपणे समजून घ्यावी लागेल, ती स्वीकारावी लागेल आणि तुझ्या आयुष्यात तुला ती लागू देखील करावी लागेल. माझ्या प्रिय भक्ता, आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या तुला अप्रिय वाटत होत्या.
ज्या तुला अजिबात करायच्या नव्हत्या, पण तू मजबुरीने ते केलेला होता. आता तुला प्रत्यक्ष वेळ वाया घालवायची गरज नाही. त्या त्रां त्रासांपासून आता मुक्त झालेला आहे. जे लोक नेहमी तुला प्रत्यक्ष नियम आणि नियम सांगत राहतात, जे तुला नेहमी दडपून टाकू इच्छितात, त्यांना तुझ्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचे आहे. ते सर्व लोक आता त्यांच्या कृत्यांचे फल अशा प्रकारे भोगणार आहेत की तू कल्पनाही करू शकत नाही. होय, आता त्यांना त्यांच्या कृत्यांची सजा लवकरच प्राप्त होईल. त्यांच्या नशिबाची कल्पना कर, त्या लोकांनी ते केले आहे. आता वेळ निघून गेली आहे जेव्हा कोणीतरी तुझ्यावर हावी करू शकतो. लोकांच्या वाईट भावना सहन केल्या. तू नेहमी नजरेपासून लपून राहिला. तू कधीही आक्रस्ताळेपणाचा पवित्र पवित्रा घेतलेला घेतलेला नाही, कारण तू एकटे नसल्याची जाणीव करून देणारे आत्मविश्वास प्रत्यक्ष तुझ्यात सापडला नाही. यामुळे तुला याची जाणीव होईल, या जगात प्रत्यक्ष कोणीही आहे जो तुला सदैव साथ देईल. माझ्या प्रिय भक्ता, आता लवकरच तुला असा शिक्षक आणि असा सोबती मिळणार आहे जो तुला प्रत्येक परिस्थितीत कधीही एकटा असल्याची जाणीव करून देणार नाही. तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. आणि आता तुझ्या जीवनामध्ये एक असा व्यक्ती प्रवेश करेल जी तुला प्रत्येक आयुष्यात गोष्ट तुझ्या मनासारखी करण्यात सक्षम राहील आणि जसे तुझे मन आहे तसेच तो जगण्यास सुरुवात करेल. हो, मी सांगत असणाऱ्या गोष्टीकडे ध्यान देऊन लक्ष दे, कारण मी सांगत असणारी आजची ही गोष्ट तुझ्या आयुष्यात नक्कीच लाभदायक ठरू शकते. हो, मी सांगत आहे. दुःख येतातच पहिले नजर फिरवतात. हो, तुझ्याकडे शक्तींचे भंडार आहे. जसं सुंदर फळांनी भरलेल्या झाडाला त्यांचे मूल्य काय आहे ते माहिती नसते, त्याचप्रमाणे तुझ्याकडे कोणती शक्ती आहे, कोणती कला आहे हे तुला अजूनही कळत नाही. हो, मूल्य हे समुद्राच्या उदरात लपलेल्या मोत्या सारखे असते, त्यांची किंमत काय आहे हे कळत नाही. त्याचप्रमाणे तुझी किंमत काय आहे हे तुलाही अजून लक्षात येत नाही. पण आजपर्यंत तुझ्या आयुष्यात विजयाचे दार ठोठावले नाही, पण आता काळ बदलत आहे, कारण आता तू माझा आश्चर्य घेतलेला आहे. म्हणून हा संदेश पूर्णपणे ऐकून घे किंवा तुझ्याकडे यापुढे जेवढा किम किमतीचा वेळ असेल तेवढा वेळ जरूर ऐक. हो माझ्या प्रिय भक्ता, कसे शक्य होईल? जेव्हा माझे आशीर्वाद घेत असशील तेव्हा तुला हानी कोणी पोहोचवेल हे कसे शक्य असेल? तुला हव्या त्या गोष्टी आता एक एक करून मिळतील आणि तुझ्या पाठीमागे तुझी थट्टा करणाऱ्यांना त्यांच्या नक्कीच कर्माचे फळ मिळण्याची वेळ आता जवळ येत आहे. जे तुझ्या मागे वाईट बोलतात, ते तुला त्रास देतात प्रत्यक्ष, आणि ज्यांना तुझा फायदा घ्यायचा आहे त्यांच्यावर वाईट वेळ आणलेली मी आता आणेल. मला माहिती आहे तुझ्या मनात अनेक वेळा हा प्रश्न येतो की जेव्हा देव तुझ्यासोबत असतो तेव्हा तो मला एका क्षणात सर्व काही का देत नाही? देव प्रत्यक्ष एका क्षणात माझी सर्व मनोकामना पूर्ण का बरं करत नाही असे तुला वाटत असेल. मात्र माझ्या प्रिय भक्ता, थांब. देवांचा एक देवांची एक सर्वात मोठी योजना आहे, जी योजना तुला तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे बनवेल आणि तुला तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष आनंदही करेल. माझ्या प्रिय भक्ता, काळजी करण्याची वेळ आता नाही. काळजी करण्याऐवजी प्रत्यक्षात तुझा किमतीचा वेळ आज मला दे. हो, माणसाच्या प्रत्येक यशामागे एक कोणता ना कोणता धडा दडलेला असतो आणि तो धडा त्याला परिपक्व बनवतो. च्या रूपात आहे. जर मी तुला सर्व काही एकाच वेळी दिले तर तू त्यातून काहीही शिकू शकणार नाहीस. लक्षपूर्वक ऐक, जर मी तुला प्रत्येक गोष्ट एकाच वेळी आणि सर्व काही पूर्णपणे नीटनेटके दिले तर त्यातून तुला काहीही शिकणार मिळ शिकायला मिळणार नाही. त्याऐवजी तू पूर्णपणे आ आळशी बनशील. याचप्रमाणे तू शिकण्यासाठी माणूस म्हणून जन्म घेतलेला आहे. मला तुझे भाग्य माहिती आहे. मला माहिती आहे की जर तू सुरुवातीपासून सर्व काही दिले तर मला मिळाले असते तर तू कधीच अध्यात्माच्या मार्गावर जाऊ शकला नसता. तुझ्या मनाची कमकुवतता आणि ताकद दोन्ही मला ठाऊक आहे. त्यामुळे मला कळते की तुझे भविष्य आणि तुला कोणती एक उपयुक्त गोष्ट मिळणार आहे.
काय आहे?
हे सर्व काही मला आधीपासूनच ठाऊक असते. हो माझ्या प्रिय भक्ता, आता तुझ्या आयुष्यात काहीतरी येत आहे. जे देवाची इच्छा आहे तेच आता तुमच्या आयुष्यात घडणार आहे. फक्त देवांच्या शक्तींवरती अतूट असा विश्वास ठेवा. सर्व काही मनाहून जास्त देव तुम्हाला देतील. हो, या संदेशाद्वारे मी तुझ्याशी सं संपर्क केलेला आहे. माझ्या या संपर्काला दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव की मी जो देव आहे तो प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात सर्व काही नीट करू शकतो. तुला विजय मिळवण्याची वेळ आता आलेली आहे. तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, परंतु आता ते तुला दिले जात आहे. प्रिय भक्ता, ब बंधामध्ये त्या साखळ्या काय आहेत त्या अदृश्य साखळ्यांचा विचार कर. माझ्या प्रिय भक्ता, प्रत्यक्ष तुझ्या मनात वाढणारा हा विचार नकारात्मक आहे आणि तुला त्या नियंत्रण ठेवावे लागेल. तुझ्या विचारांवर नियंत्रण तुला ठेवण्याची गरज आहे. कोणत्याही दिशेने तुझे विचार भटकत आहेत, कारण तू ध्यानाच्या मार्गात येऊ शकलेला आहेस. माझ्या प्रिय भक्ता, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींचा विचार करणं थांबव, कारण भूतकाळात जे काही घडले ते घडले एका मोठ्या रहस्यमय कारणासाठी. आताच नाही, फक्त तुला भविष्यात समजेल. मात्र विचार करून तुला सर्व काही समजेल असे वाटत असले तर ते सर्व काही चुकीचे आहे. माझ्या प्रिय भक्ता, थांब, मी तुझ्या आयुष्यात एक मोठा देवी चमत्कार लवकरच करणार आहे आणि तुझ्या आयुष्यात तुला अमर्यादित यश तुला प्राप्त करून देणार आहे. यामुळे काळजी करू नको की तुझ्या आयुष्यात मी तुला साथ देत नाही असे विचार करणं थांबव आणि तुझ्या आयुष्यात इतका पुढे तू जाणार आहेस याची तुला कल्पना नाही. माझ्या प्रिय भक्ता, जेव्हा मी तुझ्याशी नाहीबद्दल बोलतो तेव्हा माझा अर्थ अजिबात असा नाही की तू एकाकी खोलीत बसून डोळे बंद करून काहीतरी विचार कर. मी तुला प्रत्येक गोष्टीवर चिंतन करण्यास सांगत आहे. मी जाणीवपूर्वक जीवन जगण्याबद्दल बोलत आहे. जगून मी तुझ्या इच्छेनुसार अनेक काही कार करण्याविषयी बोलत आहे जे तुझ्या इच्छेनुसार केले जाले जाते होते. या जगात तू बसून राहतो, तुझे पाय थरथर का लागतात हे तुला कळत नाही. तू काहीतरी करत आहेस, तू ते का करत आहेस याचीही तुला कल्पना येत नाही. खरं तर तू त्यावेळी भान नसते तुला. तुझे अवचेतन मन तुला हवे ते करायला लावत असते. अरे माझ्या प्रिय भक्ता, जेव्हा तू जाणीवपूर्वक जीवन जगतो, प्रत्येक कार्याचे निरीक्षण करणाऱ्या साखर सारखे करतो, तेव्हा तुला समजते की हे शरीर फक्त एक साधन आहे आणि माझ्या शरीराद्वारे माझे देव विविध कार्य पूर्ण करत आहेत आणि मग ती कार्य प्रत्यक्षात पूर्ण करत आहे आणि मग ती कार्य महत्त्वाची कार्य आहेत, कारण मग तू ते करत आहेस ते ते निरर्थक नाही आहे. तुझ्या आजूबाजूला अशा अनेक अनावश्यक गोष्टी आहेत ज्याची तुला अजिबात गरज नाही. मात्र अनावश्यक.
ज्या गोष्टीची तुला गरज नाही त्या गोष्टीच्या मागे पळणे थांब, कारण त्या गोष्टीमध्ये तुला काहीही मिळणार नाही. वेळ जिथे तुझा वाया जातो त्या जागी जाणे थांबव आणि माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेव. हो माझ्या प्रिय भक्ता, मी तुला एकच गोष्ट सांगण्याची प्रयत्न करतो की तुझ्या आयुष्यात जे काही होणार आहे ते सर्वात चांगले आणि अद्भुतच होणार आहे. फक्त काळजी न करता माझी देवी शक्ती तुझ्या सोबत आहे याचा विचार कर आणि आयुष्यात पुढे चल. होय, यापुढे तुला भरपूर काही प्राप्त होणार आहे. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात आयुष्यात कधी दुखी राहू नका. जरी तुम्हाला कमी प्राप्त झाले तरी दुखी राहू नका, कारण देवांची माझी जी योजना असते ती योग्य असते आणि प्रत्येक गोष्ट माझ्या योजनेद्वारे घडत प्रत्यक्षात घडत असते. थांब, काळजी करणं थांबव, रडणं थांबव आणि माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेव. हो, आता येणाऱ्या काळात सर्व तुला काही प्राप्त होणार आहे, फक्त त्यासाठी तुला अजून संयम राखावा लागणार. लक्षात ठेव, यश मिळवण्याचा एकच सर्वच सर्वात सोपा मार्ग म्हणजे संयम राखणे. ज्याला संयम राखणे येते तो आयुष्यात हवे तितके यश प्राप्त करू शकतो. लक्षात ठेव, मी तुझी तुझ्या मार्गात इतकी परीक्षा घेणार की तू कल्पनाही करू शकणार नाही. मात्र देणारे ध्येय तुला देणारे यश असे देणार की तू प्रत्यक्ष रडशील. हो, तुझा आनंद तू लपवत आहेस. तुला आनंदी व्हायचे आहे, तुला आनंदात जगायचे आहे, या प्रकारच्या भावना तुला इच्छेच्या वारंवारतेत अडकून ठेवतात आणि मी तुझ्यातील अहंकार मारू देत नाही. मा म्हणून प्रिय भक्ता, काहीतरी बनण्याची किंवा काहीतरी करण्याची इच्छा तुझ्या मनातून आता काढू शकत नाहीस. हो, प्रत्यक्ष आता तुला वाटचाल मी करेल, विजय आपोआप तुझ्या पावलावर पडेल, तुला ते नक्कीच मिळेल. असे नाही की तुला ते मिळत नाही, परंतु तुला एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा आहेत आणि ही अपेक्षा तुझ्या दुःखाचे कारण आहे. जेव्हा तू स्वतःला देतोस तेव्हा ती आशा निराशाशिवाय असते. एक साक्षीदार म्हणून पाहणे. जर तू स्वतःला कृती करत आहेस तर तुझ्या जीवनात समस्या उद उद्भवतात. तर या समस्या तुझ्या विचारांमुळे उद्भवल्या आहेत असे नाही. तुझ्या जीवनात परिस्थितीच या समस्यांना समस्यांचा सामना.
त्याच प्रकारे जन्म देत आहे असे नाही. होय, तू अहंकार संपवण्याच्या मार्गात खूप पुढे आलेला आहे, परंतु प्रिय भक्ता, अजूनही काही अशा गोष्टी आहेत ज्यांवर तुला मात करणे तुझ्यासाठी कठीण कठीण नाही मात्र महत्त्वाचे आहे. माणसाचे हृदय कधीही भरलेले नसते, लक्षात ठेव. त्याला जे काही दिले होते त्यापेक्षा जास्त नेहमी हवे असते. तुला हे माहिती आहे की मी ज्याला त्याच्या इच्छेनुसार सर्व आयुष्य प्रदान करतो. कृतज्ञतेच्या भावनेने जगणाऱ्या व्यक्तीला जो नेहमी कमतरतांचा विचार करत नाही, तो त्याऐवजी स्वतःला मजबूत करण्यावर भर देतो. तक्रार करणे ज्याला समजले की जग माझ्यामध्ये काहीही नाही, मग ती निर्जीव वस्तू असो, जीव असो किंवा स्वतःचे असो. होय, जेव्हा त्याला हे समजते की हे सर्व फक्त एक साधन आहे, त्याचे शरीर देखील त्याच्यासाठी फक्त एक साधन आहे. जेव्हा तो ते सर्व प्रत्यक्ष विजय प्राप्त करते करणे खूप कठीण आहे. प्रिय भक्ता, तू विजयाच्या मार्गावर आता फार पुढे आलेला आहे. तुझ्या आयुष्यात कोणतेही अडथळे तुला आता तुझ्या जीवनात आता येणार नाहीत. त्यामुळे थांब, काळजी करू नको, कारण काळजी केल्याने जर तुला प्रत्येक गोष्ट प्राप्त झालेली असते तर आज तू भरपूर पुढे गेलेला असता. होय, मी तुला सांगत आहे की तुझ्या जीवनात आता असं काही घडेल जे घडलेले पाहून तू आश्चर्यचकित होशील. माझ्या प्रिय भक्ता, तू निसर्गाकडून अशा काहीतरी गोष्टी गोळा केलेल्या आहेत ज्यांचे तुझ्यासाठी काहीच महत्त्व नाही आणि जेव्हा तू निसर्गाकडून वस्तू घेण्यास सुरुवात करतो, जणू काही तुझ्या कपाटात पडून आहे, तेव्हा तुला निसर्गात आणखी गोष्टी सापडतील आणि नंतर तुझ्या आयुष्यात खूप दुःख आहे, कारण तू तुझ्या जीवनात अनेक अनावश्यक गोष्टी तुझ्या डोक्यात, तुझ्या मनात जमा केलेल्या आहेस. ज्या गोष्टी तुझ्यासाठी महत्त्वाच्या अजिबात नाही त्या तुझ्यापासून दूर आता जात आहेस आणि तू तुझ्या जीव मन तुझ्या मनात आव अनावश्यक गोष्टी आणि विचार वाढवत आहेस. माझ्या प्रिय भक्ता, तुला ते विचार काढून टाकण्याची गरज आहे, कारण कोणीतरी तुला सांगितले आहे की असे होणे अजिबात नाही. प्रत्यक्ष केवळ विश्वासावर स्वीकारू नको. स्वीकारण्यापूर्वी जाणून घे. देवाच्या प्रत्येक नावाने अनेक गैरसमज पसरवले गेले आहे. तुमा तुला तुझ्या जीवनातील अनुभवांवरून समजून प्रत्यक्ष घ्यायचे आहे की जीवन कसे असते आणि कशा प्रकारे जीवनात पुढे जायचे असते आणि माझे दैवी संदेश तुला ऐकावे लागतील.
जेणेकरून तुला तुझ्या आयुष्यात भरपूर प्रेरणेसहित देवी आशीर्वाद मी तुला देत राहील. हो माझ्या प्रिय भक्ता, देवी आशीर्वाद म्हणजेच देवानी दिलेला एक प्रत्यक्ष महत्त्वाचा आशीर्वाद तेच तुला आता लवकर प्राप्त होणार आहे. समजून घे की आता सर्व काही तुझ्या हातात येणार आहे. तुझ्या चरणी सर्व काही तुला मिळणार आहे. ज्याची तू कधी अपेक्षा केलेला नव्हता तेच तुला आता लवकरच मिळणार आहे. फक्त विश्वास ठेव की तुझ्या आयुष्यात सर्व काही नीट आणि एकदम ठीक होईल. माझ्या प्रिय भक्ता, तुला काय साध्य होणार आहे? जीवनात प्रगती होते आणि माणसाच्या जीवनात प्रगती होता होते त्यावरही मोठ्या जबाबदाऱ्या असतात. कारण जर एखाद्याच्या आयुष्यात राजयोग पसरला आणि तो राज्य करण्यास सक्षम नसेल तर मला खूप दुःख होते. तुझ्या जीवनात कोणतीही परिस्थिती असो, मला तुझ्या जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट येऊ देण्याची द्यायचे नाही. म्हणून तुला तुझे आयुष्य खोलवर समजून मी सांगत आहे, तुझा विजय नक्कीच होईल यात्री यामध्ये अजिबात खात्री नाही. लक्षात ठेव की मला असे अजिबात वाटत नाही की तुझ्या आयुष्यात दुःख यावे. कोणत्याच व्यक्तीच्या आयुष्यात दुःख येऊ नये असे मला वाटते. मात्र आयुष्यात दुःख आले तरच प्रत्येक व्यक्ती हा पुढे जाऊ शकतो. प्रिय भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन संदेश सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. होय माझ्या प्रिय भक्ता, समजून घे मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शांत मनाने आणखी एकदा ऐकून बघ की तुला तुझ्या जीवनात कोणत्या गोष्टी तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. काळजी करू नको, माझी देवी स्वरूपी शक्ती तुझ्या आयुष्यात सर्वत्र काम करत आहे. सर्व प्रकारे तुला आनंद मिळणार आहे. चारही बाजूने तुझ्या आयुष्यात असे चमत्कार घडतील ज्या चमत्कारांचे तुला प्रत्यक्ष कल्पनाही नसेल. असे चमत्कार आता लवकरच तुझ्या आयुष्यात घडतील. फक्त नामस्मरण करीत राहा आणि म्हण, श्री संत सद्गुरू बाळू मामा यांच्या नावाने चांग भलं.